मुलगा शाळेतून घरी आल्यानंतर मला म्हटला की मम्मी मला अंडं खायचं आहे. तर म्हटलं अंड्याचं काहीतरी वेगळं बनवूया, आज तो पण खुश होईल, म्हणून मी घेतली एक अंड्याची रेसिपी करायला. तर बघा पाच ते दहाच मिनटात होणारी ही रेसिपी आहे. तर त्याच्यासाठी मी काय केले तर तीन अंडी काय केली तर उकडून घेतलीत. उकडून सोलून थोडीशी थंड व्हायला ठेवली. तोपर्यंत इकडं काय केलं, गॅसवर कढई गरम करायला ठेवली. तर कढई कढई चांगली गरम झाली का नाही ती बघितलं आणि कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे मी काय केले तर तेल टाकून घेतलं. तेल टाकल्याच्यानंतर तेलामध्ये बघा जिरं मोहरीची फोडणी दिली आणि जिरं मोहरीची फोडणी दिल्यानंतर मी त्याच्यामध्ये काय टाकलेलं आहे तर कांदा टाकून घेतलेला आहे. तर कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे, कारण आपल्याला कांदा जो आहे तो कच्चा अजिबात ठेवायचा नाही. कांदा तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. कांदा इकडं तेलामध्ये परततोय तोपर्यंत मी इकडं काय केलं तर टॅमॅटो कट करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर बघा कांदा कांद्याला चांगला हलवलेला आहे, तेलात चांगला कांदा पर परतलेला आहे. कांदा तेलात परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकताय. आणि त्याच्यानंतर बघा मी त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. हळद कढीपत्ता टाकून कांदा चांगला हलवलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेला आहे मी एक लाल टॅमॅटो, जो लाल झालेला असतो ना तो टॅमॅटो टाकलेला आहे कट करून. त्याच्यानंतर हे जे सगळं आहे ते हलवून घेतलेलं आहे. ह्याच्यानंतर बघा त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आणि गरम मसाला टाकून झाल्यानंतर हे चांगलं काय करायचं आहे तर हलवत राहायचं आहे, त्याला चांगलं तेल सुटू द्यायचं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये दोन मिरच्या मोडून टाकलेल्या आहेत, कारण मला जास्त तिखट नको आहे, त्याच्यामुळे मी दोनच मिरच्या टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर बघा हे चांगलं ह्याला चांगलं बघा तेल सुटलेलं आहे, दिसतंय तुम्हाला कसं तेल बघा सुटलं याला. तर ह्याच्यानंतर बघा थोडंसं ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे तर मी मीठ टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं आपल्याला काय करायचं आहे मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर बघा एक चमचा एक चमचाला थोडंसंच कमी जो आपला घरगुती कांदा लसूण मसाला असतो ना तो मी टाकलेला आहे. तर कांदा लसूण मसाला टाकल्यानंतर हे जे मिश्रण आहे सगळं ते काय करायचं आहे तर हलवत राहायचं आहे. हे मिश्रण हलवत हलवल्यानंतर बघा मी एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलं होतं. जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे तेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकताय. जेवढं तुम्हाला पातळ पाहिजे घट्ट पाहिजे तेवढं पाणी तुम्ही ॲड करू शकताय. मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाण्याला बघा उकळी थोडीशी फुटल्यानंतर त्याच्यामध्ये काय केलं आहे तर जी किसणी आपली बारीक असते ना खोबरं किसायची, त्या किसणीनं काय केलेलं आहे तर अंडं किसून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. बघू शकताय तुम्ही मी कशा पद्धतीनं कशा पद्धतीनं मी अंडं त्याच्यामध्ये काय केलेलं आहे तर किसून टाकलेलं आहे. तर अंडं किसल्यानंतर आपल्याला ते जास्त हलवायचं नाही, कारण त्याचा जास्त चेंदामेंदा आपल्याला करायचा नाही. थोडं हलक्या हातानंच आपल्याला काय करायचं आहे तर हे हलवून घ्यायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, क कारण मी ज्या नवनवीन रेसिपी ज्या अपलोड करते त्या तुमच्यापर्यंत लवकर लवकर पो पोहोचतील, म्हणून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला तो कमेंट करून सांगायला विसरू नका आणि नक्की ही रेसिपी करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आ करा आणि या खायला. Thank you, धन्यवाद.